मित्रांनो, मी तुमच्या आजच्या इथे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. बघू शकता, इथं आपण सोयाबीन पीक घेतलं आहे. मी दुसऱ्या वावरात टाकत आहे. एक वावरात तुम्हाला काय भाजीपाला हे पिकं दाखवत असतो, त्यात आपण प्रयोग करतो. जे कोणचे भाजीपाला घेतो ते या वावरात आपण पूर्ण सोयाबीन घेतलेलं आहे. सोयाबीन आणि ना तुरीची लागवड बेडवर आपण तूर घेतली आहे. मधात 5-6 तास आपण तुरी सोयाबीनची लावलेले आहे. 6 तासा सोयाबीनचे आहे. बेड फाळून घेतलेले आपण मोठ्या ट्रॅक्टरनं. त्याच्यात आपण 6 तासात सोयाबीनचे व 1 तास तुरीचं घेतलं बेडवर पूर्ण. कारण की दरवर्षी काय होऊन राहिलं होतं, आपले दरवर्षी जे तूर आहे, तूर आपली सडत होती पाण्यानं किंवा मग वाहून जात होती पाणी आल्यामुळं. पाणी इकडचं इकडचं वाहते, त्याच्यानं तुरीचं नुकसान. म्हणून आपण मागच्या वर्षीपासून आपण बेडवर घेऊन आले तूर. तुरीचं उत्पादनसुद्धा चांगलं येऊन आलेलं आहे आणि आपण धुऱ्यानसुद्धा तूर ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवूया, पाहू शकता. हे पूर्ण आपलं ऑर्गॅनिक पद्धतीनं घेतलेलं सोयाबीनच्यावरून कोणताच केमिकलचा स्प्रे घेतलेला नाही आहे. आपण आता उद्या टाक अंड संजीवक याचा आपण फवारा देऊ. टाक अंड संजीवकचा पण याच्यात फवारा देऊ किंवा मग तुम्ही घरी बनवले ह्युमिक ॲसिडसुद्धा टाकू शकता. भातापासून जे बनते ह्युमिक ॲसिड सुद्धा त्या फवाऱ्यात वापरू शकता, जेणेकरून कारण वाढ चांगली. ह्युमिक म्हणजे एक प्रकारचं औषधाचंच काम करते, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. याच्यात कसं मारते, काय मारते, एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईलच. ज्या फवारणी त्या तुम्हाला व्हिडिओ टाकेलच. आता माझ्या दुसऱ्या वरासुद्धा तोच फवारा चालू आहे सोयाबीनवर. तिचा व्हिडिओ मी टाकला नाही, पण पुढे येईलच, तुम्हाला माहिती आहे. हे बघू शकता, पूर्ण ऑर्गॅनिक सोयाबीन आहे. पण ना किडा आहे ना काही आहे, फ्रेश सोयाबीन आहे. तर पानं जरा खाल्लेले दिसत आहे. हे पाण्यानं वगैरे झालेले आहेत पानं, असे शहारल्यासारखे पानं आहे. अळी नाही ना काही नाही. याच्यात आपण ना निंदन केला ना डवरा केला. सध्याच्या घडीला पाऊस असल्या कारणास्तव डवरा तर चालला नाही, आता चालणारही नाही, कारण की हे सोयाबीन अशा प्रकारे झाकल्या गेलेलं आहे. हे बघा, तासा आता झाकल्यासारखे झाले, याच्यात डवरा चालत नाही. तुम्हाला तूरसुद्धा हे बघा, पण पूर्ण बेडवरची तूर आहे. कमीत कमी ती 2 एकर तूर लावलेली आपण. अशा प्रकारे तूर आहे. हे पण ऑर्गॅनिक पण हे बघा कसे कसे घेर केलं तुरीनं. तुरामध्ये जरा शहारली. आपण तुरीचा आणि सोयाबीनचा एक फवारा घेऊ. पूर्ण केमिकल विरहित आपण शेती करतो, म्हणजे रासायनिकचा डोसच देत नाही याच्यात पिकात. आपण जे उन्हाळ्यात राहते, उन्हाळ्यात आपण सोयाबीन, तूर, चणा सर्व झाल्यानंतर म्हणजे आपण शेणखत देत असतो दरवर्षी किंवा एक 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 वर्षातून एकदा तरी आपण शेणखत टाकतो. हर एक प्लॉटमध्ये आपण दरवर्षी शेणखत टाकत असतो.
अशा प्रकारे पूर्ण तिकडे माडं सोयाबीन आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवेलच. एकदा अशा प्रकारे सोयाबीन आणि बांधावची तुरीचे झाडं दाखवतो. तुरीचा तास कसं आहे काय ते सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर अशा प्रकारे सोयाबीन आहे पूर्ण ऑर्गॅनिक आहे बघा, असे घेर केला सोयाबीन. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल कृपया करून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून मी पिकाबद्दल माहिती देईल, कोणचे पिकं आहे, कसे आहे, फवारीचे तुम्हाला सांगेन. फवारीपासून तुम्ही कमेंट करा, मी डिटेलमध्ये माहिती देईल, किती प्रमाण टाकायचं, काय टाकायचं. हे पाहू शकता बेडवर धुराच्या काठाची तूर. मग माझा जाळी कंपाऊंड आहे ताराचा, कंपाऊंडच्या कारण पूर्ण आपण तूर लावलेली आहे. म्हणजे आता हे दरवर्षी तूर काय परमनंट ठेवायची आपल्याला तुरीचे झाडं, फक्त तूर कापून घ्यायची, परत खोडं खोडं तसेच ठेवायचे, म्हणून डबल फूट होईल. अशा प्रकारे तुरीचा तास आहे पूर्ण, हे पण तसंच आहे. पण हे बघू शकता सोयाबीन, तुरीचा तास आहे सोयाबीन. बघू शकता हे थोडं ठेंगणं आहे, काही उंच आहे. हे जे समोरचे सोयाबीन हे जरा लेट आहे, म्हणजे आपण लेट पेरलो होतो, वावर जरा हे तयार व्हायचं होतं, पेरणीचे यायचं होतं, म्हणून आपण लेट सोयाबीन याच्यात पेरणी केलेली आहे. हे सुद्धा ताशी पूर्ण एक सोय ताशी आहे, एक सोय उगवलेला आहे सोयाबीन. काही काही सोयाबीन आत्तासुद्धा उगवून आलेलं आहे, आत्तासुद्धा जर्मिनेशन चालूच आहे सोयाबीनचं. हे पाहू शकते आता बारीक बारीक हे जे दिसून आहे सोयाबीन आहे, अशा पूर्ण पद्धतीने ऑर्गॅनिक आहे. हे बघा तुरीचे झुपके कसे केले तुरीनं, जे आपण आणि तूर जे काही आपण डोबून लावले बाईच्या त्यांना आपण टोकन यंत्रांसुद्धा तुम्ही लावू शकता. मी टोकन यंत्रांना लावता बाईच्या सहाय्याने लावून घेतले. बघा तुरीचे सोयाबीन पहा, त्याच्यात पहिले आपण ज्वारी पीक घेतलं होतं, त्याच्यात आपण ज्वारी जरा लेट लेट काढण्यात आली, त्याच्यामुळे सोयाबीन पेरण्यात लेट झालं. हे वावर तयार होतं इकडलं, हे सोयाबीन दिसून आले पूर्ण तुरीतलं, हे तयार होतं म्हणून आपण हे पेरून घेतलं, हे लेट आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे वाढ झाली आहे सोयाबीनची.
आपण पेरताना तुम्ही खतं टाकता, हे बरंच काही आपण औषधं लावतो. मी औषधं वगैरे सुद्धा लावत नाही सोयाबीन पेरताना, तसंच आपण सोयाबीन पेरतो. तुम्ही रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर याचे हे सुद्धा आपण बियाण्यास लावू शकता पेरणीपूर्वी. एकदा हे पाहू शकता, लेट आपण पेरलेलं जरासं उगवलं नसल्यामुळे पाहू शकता आता हे उगवून आलेलं आहे सोयाबीन. हे बघू शकता, पूर्ण सोयाबीन आहे. याच्याकरिता आपण 2-3 प्लॉट वेगवेगळे पेरलेले आहे. सोयाबीन बियाणे एकच आहे, प्लॉट फक्त आपण आडवे लेट लेट पेरले आहे जरा. म्हणजे कसं होतं, सोंगाला एकसो येत नाही, सोंगाला तर मजूर मिळत नाही, याच्या मजूर मिळत नाही, मजुराचा त्रास राहतो, त्याच्यामुळे आपण जरा वेळ लेट लेट पेरलेलं आहे सोयाबीन. म्हणजे हा प्लॉट वेगळा, हा प्लॉट वेगळा असा पेरला. 8 दिवसाच्या फरकानं हा प्लॉट आहे. म्हणजे उगवायला सुरुवात झाली होती तेव्हा आपण हा पेरलेला आहे. इकडे सुद्धा सोयाबीन आहे, तुरीतलं सोयाबीन आहे, पूर्ण तुरीतले तसं. व्हिडिओ हालत असेल तर कृपया समजून घ्या. बघू शकता हे पूर्ण हे आपण ज्वारीतलं सोयाबीन आहे, हे जे बगर ज्वारीतलं आहे, हे ह्या सोयाबीनसोबत हे पेरलेलं आहे. बघू शकता कशा प्रकारे वाढ झाली आहे. विदाऊट केमिकल्स आहे हे सुद्धा. तणनाशकवर सुद्धा मारलेलं नाही आहे सध्याच्या घडीला. हे बघा, काही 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 कारणास्तव उगवलेलं नाही आहे किंवा पेरताना ज्या पेरणाऱ्याची चुकी होती, मी कारण की मी स्वतः पेरतो, घरचं छोटं ट्रॅक्टर असल्यामुळे स्वतः पेरणी करत असतो. वेळ लागला तरी चालेल आपल्याला, 1 दिवस लागो, 2 दिवस लागो, पण आपण स्वतः पेरतो. हळू पेरायचं, 1-1 एकर, 2-2 एकर असे प्लॉट पेरतो आम्ही रोजचे. एका दिवशी पूर्ण पेरणं करतो, पण तरी जमल्यास कधी 1 एकर पावसाने, पण आपण स्वतः पेरलेलं आहे, पूर्ण सोयाबीन घरी पेरले आहे मी. जर तुम्हाला पीक आवडलं असेल, पिकाबद्दल माहिती पाहिजे असेल, कोणची व्हेरायटी आहे, काय आहे आणि उत्पन्न चांगलं देते, मागच्या वर्षी उत्पन्न चांगलं म्हणून आपण यावर्षीसुद्धा त्याचीच लागवड केलेली आहे. आणि याची आपण सोयाबीन तुरीची जे काही तुरीची आपण काही दिवसांनी 10-12 दिवसात 10 दिवसात थोडी उंच झाली, टोंगळ्याच्या जवळ झाली की आपण जी पहिली कापणी करायची, कटाई करणार आहोत. तुरीचे शेंडे जेवढे आपण ते खुडून टाकणार आहोत. खुडून कटर मशीन येते तुरीचं, जे बॅटरीवर जे चालते पंपावर, ते आपण त्या कटर त्या मशीननं आपण तुरीचे शेंडे पूर्ण खुडणार आहोत. म्हणजे शेंडे भादरून टाकायचे, म्हणजे दोन दोन आपण हे कराय छाटणी करायची तुरीची, मग तुरीला फुटवे जास्त येतात.
मागच्या जास्त पाऊस आल्यामुळे छाटणी झाली नव्हती, यावेळेस आपण करणार आहोत. आता सध्या तरी उघाड दिलेली आहे पावसानं. जर तुम्हाला आवडेल, कृपया करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.